एल्फिन्स्टन पुलाच्या पाडकामाला सुरुवात झालेली आहे. MMRDA कडून नवीन पुलाच्या बांधणीसाठी कामाला सुरुवात झाली आहे. या पाडकामादरम्यान परिसरातील इमारतींना भेगा पडायला सुरुवात झाल्यात. तसंच पाडकामामुळे इमारतींना हादरे बसतायत. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान यावर लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी रहिवाशांकडून केली जाते. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी.
एल्फिन्स्टन पूल पाडून या ठिकाणी नवीन दुमजली पूल बांधला जाणार आहे. MMRDA कडनं कामाला सुरुवात देखील झालेली आहे. एल्फिन्स्टन पूल आता जमीनदोस्त झालेला आहे आणि नवीन पुलाच्या कामासाठी पायाभरणीला देखील सुरुवात झाली आहे. माझ्या मागे ही दृश्य आहेत. मात्र या कामामुळे ज्या इमारती या परिसरामध्ये आहेत, ज्या 100 वर्षाहून अधिक जुन्या आहेत, त्या इमारतींना मात्र भेगा पडतायत, हादरे बसतायत आणि त्यामुळे या इमारतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ज्या इमारती आहेत, ज्या 100 वर्षाहून अधिक जुन्या आहेत, त्या इमारतींना भेगा पडतायत आणि भविष्यामध्ये एक मोठी दुर्घटना होऊ शकते अशी शक्यता सध्या रहिवाशांकडनं वर्तवली जाते. त्यामुळे तात्काळ उपाययोजना राबवा, अन्यथा समूह पुनर्विकास करा अशी मागणी या रहिवाशांच्या मार्फत आता केली जाते. आणि जर तात्काळ उपाययोजना राबवल्या नाही तर आम्ही काम बंद पाडू असा इशारा देखील MMRDA ला देण्यात आलेला आहे. MMRDA कडनं काही उपाययोजना राबवण्यात येणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट आसिफसह सीमा आढे, झी 24 तास, मुंबई.